पैंजणाचा घुंगरू पायरीवरी वाजलं, पैंजणाचा घुंगरू पायरीवरी वाजलं. काय ग अंबाबाई तुझं नाव गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव गाजलं. हौस मला मोठी ग तुळजापुराला जायची, हौस मला मोठी ग तुळजापुराला जायची. अंबिकेला बोली केली परडे भरण्याची, अंबिकेला बोली केली परडे भरण्याची. पैंजणाचा घुंगरू पायरीवरी वाजलं, पैंजणाचा घुंगरू पायरीवरी वाजलं. काय ग अंबाबाई तुझं नाव गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव गाजलं. हौस मला मोठी ग माहूरगडाला जायची, हौस मला मोठी ग माहूरगडाला जायची. अंबिकेला बोली केली विड्या देण्याची, अंबिकेला बोली केली विड्या देण्याची. पैंजणाचा घुंगरू पायरीवरी वाजलं, पैंजणाचा घुंगरू पायरीवरी वाजलं. काय ग अंबाबाई तुझं नाव गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव गाजलं. हौस मला मोठी ग कोल्हापूरला जायची, हौस मला मोठी ग कोल्हापूरला जायची. अंबिकेला बोली केली साडी नेसण्याची, अंबिकेला बोली केली साडी नेसण्याची. पैंजणाचा घुंगरू पायरीवरी वाजलं, पैंजणाचा घुंगरू पायरीवरी वाजलं. काय ग अंबाबाई तुझं नाव गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव गाजलं. हौस मला मोठी ग सप्तशृंगीला जायची, हौस मला मोठी ग सप्तशृंगीला जायची. अंबिकेला बोली केली चोडी देण्याची, अंबिकेला बोली केली चोडी देण्याची. पैंजणाचा घुंगरू पायरीवरी वाजलं, पैंजणाचा घुंगरू पायरीवरी वाजलं. काय ग अंबाबाई तुझं नाव गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव गाजलं. हौस मला मोठी ग मोठा देवीला जायची, हौस मला मोठी ग मोठा देवीला जायची. अंबिकेला बोली केली चुडा देण्याची, अंबिकेला बोली केली चुड्या देण्याची. पैंजणाचा घुंगरू पायरीवरी वाजलं, पैंजणाचा घुंगरू पायरीवरी वाजलं. काय ग अंबाबाई तुझं नाव गाजलं, काय ग अंबाबाई तुझं नाव गाजलं.